लातूर जिल्ह्यामध्ये मागील दहा ते पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. यापूर्वी सुद्धा वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे फळबागांचंही नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालं होतं. त्याचबरोबर आज बघायला गेलं तर लातूर जिल्ह्यामध्ये सर्रास शेतकऱ्यांच्या रब्बी पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहू शकता. हे चाकूर तालुक्यातील हनुमंतवाडी येथील काही शेतकरी आहेत ज्यांचे की आता हे तुम्ही बघत असलेले हे चित्र रब्बी पिकाचं ज्वारीचं पीक होतं आणि अडीच एकरमध्ये असलेलं हे सर्व पीक आज या पावसामुळं उभं या पिकाला कोंब फुटलेले आहेत आणि यामुळं शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. या शेताचे शेतकरी जे आज माझ्यासोबत आहेत, पीक काढणीला जरी सुरुवात असली, या ठिकाणी मजूर जरी असले तरी या पिकाचा मात्र कुठलाच उपयोग होणार नाही असं शेतकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. कारण या ज्वारीला कोंब आल्यामुळे ही खाण्यायोग्य ज्वारी नाही आणि विशेष म्हणजे कडबा भिजल्यामुळे जनावरास खाण्यास हा कडबा योग्य नसल्याचंही या ठिकाणी सांगण्यात येते. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण प्रत्यक्ष या बाबतीत जाणून घेणार आहोत. मला सांगा तुमचं नाव काय?
रामराव मुन्नाजी राठोड.
बरं, आता जी तुमची ही जी शेती आहे ती या ठिकाणी रब्बी पिकामध्ये ज्वारीचं पीक तुम्ही दरवर्षी घेता.
हं.
आता हे किती एकरमध्ये ज्वारी होती?
अडीच एकर मध्ये आहे.
बरं, आता किती नुकसान झालं म्हणता येईल ह्याचं?
नुकसान दोन लाखाच्या पुढे झाले.
आता हे ह्याच्यामध्ये काही उपयोगात काय येईल असं?
काहीच येत नाही बघा साहेब, कोणतं येत नाही, कडवा बी घेत नाही, त्यांना काही कंस तर काय कामाला येणार आहे.
हं.
हा,
बरं, या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं कोणी आपल्याकडे आलं होतं का?
हे आलते की तलाठी साहेब आलते.
तलाठी साहेबांनी पंचनामे केले.
हा, काल काल केल्यात पंचनामे केलेत.
काय काय वाटतंय तर सरकारनं आपल्याला काय मदत?
काय ह्याचं नुकसान भरपाई द्यावं आता गरीबाला बघून.
हं.
दुस- दोन लाखाच्या पुढे नुकसान झालं हो साहेब आमचं.
किती नुकसान झालं एक अंदाज? हं.
हा,
अजून याच्याबरोबर दुसरं काही पीक तुमचं काही?
दुसरं काही पीक नाही.
रब्बी फक्त ज्वारी होती.
हा, ज्वारी होती रबीची एवढी.
तर एकंदरीत बघायला गेलं तर अडीच एकर शेतामध्ये असलेल्या उभ्या या ज्वारीचं नुकसान झाल्यामुळे अडीच लाख रुपयापर्यंत या शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येते. A T N मराठीसाठी मी भीमराव कांबळे, लातूर.